हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. आज मी तुम्हाला एक प्रभावी सेवा सांगणार आहे जी मी स्वतः केलेली आहे. ही सेवा केल्यानंतर संकल्पयुक्त ही सेवा मी केली, ती गणपती बाप्पांची आहे आणि ती केल्यानंतर माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. मी धीरज म्हणजे माझे मिस्टर त्यांचं प्रमोशन व्हावं यासाठी मी ही सेवा केली होती. तर माझी ती इच्छा पूर्ण झाली, म्हणजे एकशे वीस दिवसांच्या आतच त्यांचं प्रमोशन झालं. म्हणून मी विचार केला की चला तुम्हाला पण ती सेवा सांगावं, म्हणजे तुमचं पण काही म्हणजे काम असेल, तुमच्याही काही अडचणी असतील किंवा तुमची काही इच्छा असेल तर त्या पूर्ण होतील. बघा, गणपती बाप्पा आपल्याला माहिती आहे की ते आपल्या दुःखांचं निवारण करत असतात, विघ्नहर्ता आहेत ते, आपले सगळे विघ्न ते दूर करत असतात, ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. म्हणून गणपती बाप्पांची कोणतीही केलेली सेवा किंवा कोणताही उपाय त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. म्हणून आज मी तुम्हाला म्हणजे गणपती बाप्पांचीच खूप अतिशय म्हणजे प्रभावशाली सेवा, तुमची मनातली कुठलीही इच्छा असो, मग ती कुठली असो, कठीणमधली कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. तर ती सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ती सेवा तुम्हाला संकल्पयुक्त करायची आहे. तर आता सगळ्यात आधी ही सेवा कोणी कोणी करायची, हिसाठी पुरुष किंवा महिला कोणी करू शकतं. आता ही सेवा कशासाठी करायची? संतती होत नाही किंवा तुम्हाला नोकरी लागत नाही. आता नोकरी जर तुम्ही तुमच्या मुलासाठी करणार असाल, मुलाला नाही करायचं तर आई करू शकते, किंवा तुम्ही प्रमोशन साठी करणार असाल, कुठलंही तुमचं काम असो करू शकता. म्हणजे तुम्ही तुमच्या मुलासाठी करा, नवऱ्यासाठी स्त्रियासुद्धा हा म्हणजे ही सेवा करू शकतात. फक्त ही संकल्पयुक्त करायची आहे. तर आता ही कशी करायची आहे आणि त्यानंतर याचे नियमवटी काय ते पण मी तुम्हाला सांगते. ही सेवा तुम्हाला कुठल्याही मंगळवारपासून किंवा गणेश चतुर्थीपासून याची सुरुवात करायची आहे. तुम्हाला पहिल्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. आता तुम्हाला संकल्प मंदिरातच करायचा आहे, पण तुम्हाला शक्य नसेल तर घरी करा, पण शक्य असेल तर मंदिरातच जा. मंदिरात तुम्हाला थोडंसं पाणी न्यायचं आहे, अक्षदा फूल न्यायचं आहे आणि हे संकल्पासाठी, आणि गणपती बाप्पांसाठी तुम्हाला एक डाळिंब न्यायचं आहे. डाळिंब आणि त्यासोबत गणपती बाप्पांचं आवडतं फूल जे जास्वंदीचं आहे, लाल कलरचं, तुम्हाला माहिती आहे, ते नसेल तुमच्याकडे तर तुम्ही गुलाबाचं नेलं तरी देखील चालेल. हे सगळं घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. आणि दुर्वा राहिली बघा, दुर्वासुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात न्यायचं आहे.
आता मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना आराधना करायची आहे, गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्यायचा आणि तुमचं सगळं झाल्यानंतर तुम्हाला तिथे ते डाळिंब, त्या ज्या तुम्ही दुर्वा नेल्या एकवीस दुर्वा, त्या तुम्हाला तिथे ठेवायच्या आहेत. आणि ठेवल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना फुलं अर्पण करायचे आहेत. आणि सगळं झाल्यानंतर तुम्हाला तिथेच बसायचं आहे. आणि बसताना जी गोष्ट मी नेहमी सांगत असते, एक घरून तुम्ही आसन घेऊन जा आणि आसनावर तुम्हाला तिथे बसायचं आहे. आणि बसल्यानंतर तुम्हाला तिथे संकल्प करायचा आहे. उजव्या हातात पाणी घ्यायचं, त्यात थोड्या अक्षदा घ्यायच्या आणि एक फूल ठेवायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांना संकल्प करायचा. संकल्प म्हणजे तुमचं नाव सांगा, तुमचं गोत्र सांगा, गोत्र माहिती नसेल तर काश्यप सांगा. आणि गणपती बाप्पांना तुमची कोणती इच्छा आहे जी तुमची पूर्ण होत नाही किंवा तुमच्यावर कोणतं संकट आहे, दुःख आहे, ते तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचं आहे. आणि हे सांगून झाल्यानंतर गणपती बाप्पांना सांगा की मी ही सेवा सुरू करणार आहे, तर माझी ही ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. आणि हे करत असताना माझ्या हातून काही चूक झाली तर मला माफ करा आणि ही जी मी सेवा करताय ही माझ्याकडून निर्विघ्नपणे तुम्ही करून घ्या, असं तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचं आहे. बघा, कुठलीही आपण कुठलीही सेवा आपण करत असतो इच्छापूर्तीसाठी, संकल्पयुक्त, मेन म्हणजे संकल्पयुक्त जेव्हा आपण सेवा करतो तर तेव्हा आपल्याला आपण ज्या देवाची सेवा करणार असतो तर त्यांना आपल्याला ते सांगणं गरजेचं असतं, त्यांना ते माहिती पाहिजे. आणि त्यानंतर आपण कशा पद्धतीने करणार आहोत, कोणत्या इच्छेसाठी करणार आहोत हे सांगणं देखील तेवढंच गरजेचं असतं. म्हणून आपल्याला या गोष्टी करायच्या असतात. आता हे सगळं तुमचं झाल्यानंतर तुम्हाला घरी जायचं आहे. घरी गेल्यानंतर आता मी जो तुम्हाला मंत्र सांगणार आहे तो मंत्र तुम्हाला एकशे एकवीस वेळा एकशे वीस दिवस म्हणायचा आहे. तर घरी गेल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर बसा, धूप दीप लावून तिथे बसल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तर तो आहे मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. अतिशय म्हणजे अतिशय गणपती बाप्पांचा अतिशय प्रभावी मंत्र आहे हा. हा मंत्र तुम्हाला एकशे एकवीस वेळा एकशे वीस दिवस म्हणायचा आहे आणि तुमची इच्छा पूर्ण होणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही करून बघा, हा अनुभव घ्या आणि मला नंतर तुम्ही सांगा. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे आता बघा, सगळ्यात आधी आता हा मंत्र जो आहे तुम्ही एकशे वीस दिवस हा मंत्र म्हणणार. तर आता तुम्ही म्हणणार की ताई आपण माळेवर करतो एकशे आठ वेळा, तर तुम्ही तसंही करू शकता किंवा तुमच्याकडे कॅल्क्युलेटर असेल, छोटं येतं ते धार्मिक धार्मिक वस्तूंच्या दुकानात तुम्हाला ते मिळून जाईल, तर त्यात नंबर येतात, तर ते आपण त्याच्याने सुद्धा करू शकतो. किंवा मग तुम्ही असं आगपेटीच्या काड्या म्हणा, काही म्हणा, काहीतरी ठेवून किंवा दगड ठेवून तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात.
तर तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे. आणि आता तुम्हाला असं कंटिन्यू एकशे वीस दिवस करायचा आहे. आता प्रश्न असा येईल की मध्ये महिलांचे पिरियड आले, तर पिरियड आले तर जेवढे दिवस तुमचे चार दिवस तुमचे गेले तेवढे चार दिवस तुम्हाला सोडायचे आहे आणि पुढचे दिवस तुम्हाला कंटिन्यू करायचे आहे. फक्त चार दिवस ते पकडायचे नाही, त्याच्या पुढचे तुम्हाला पकडायचे आहेत. अशा पद्धतीने करायचं. आणि जर सूतक आलं तर सुतकाचे तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि त्याच्यानंतरचा दिवस तो पुढचा पकडायचा, तेवढे दिवस ते पकडायचं नाही एकशे वीस दिवसांमध्ये. अशा पद्धतीने करायचं आहे. आणि एक लक्षात घ्या, एकशे वीस दिवस म्हणजे जो कोणी हे संकल्पयुक्त करणार असेल तर त्याने एकशे वीस दिवस नॉनव्हेज अजिबात करायचं नाही आणि स्वतः बनवायचं सुद्धा नाही, हात देखील लावायचा नाही, एवढं लक्षात घ्या. घरातल्यांना पण सांगा, पण ते ऐकत नसतील, खाणार असेल तर त्यांना खाऊ द्या, पण तुम्ही खाऊ नका, तुम्ही एवढं पाळा. बाकीचं तुम्हाला काहीही करायची गरज नाही. कांदा लसूण खायचा का किंवा जमिनीवर झोपायचं का, त्याला काहीही बंधन नाही. आणि अजून एक नियम म्हणजे ब्रह्मचर्याचं एकशे वीस दिवस पालन करायचं. पण तुम्ही जर संतती प्राप्तीसाठी जर करणार असाल हा ही सेवा, तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी देखील चालेल. आणि संकल्पयुक्त सेवा करत असताना कधीही घरात म्हणजे एकशे वीस दिवस कटकटी करायच्या नाही, शांतता ठेवायची. मुलं चिडचिड करत असेल तर आपण शांतता ठेवायची. या गोष्टी तुम्ही करा. चांगले आचार विचार ठेवा, चांगलं बोला, कर्म चांगले ठेवा, कोणाविषयी वाईट घरात बोलू नका. नाहीतर काय होतं ना, आपली केलेली सेवा आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. म्हणून या गोष्टी नक्की करा. आणि एक म्हणजे कुठलीही आपण संकल्पयुक्त सेवा करतो तर त्यावेळेला आपल्याला परान्न वर्ज्य करायचं असतं. पण काही वेळेला काय होतं ना, या गोष्टी आपण किती पण म्हटलं तरी नाही होत, आपल्याला परान्न घ्यावंच लागतं. तर ज्या वेळेला तुम्हाला परान्न घ्यावं लागेल तर त्यावेळेला कुठलीही गोष्ट तुमच्या समोर आली, तुम्हाला ती ग्रहण करायची आहे, तर त्याआधी तुम्हाला गायत्री मंत्र तीन वेळा म्हणायचा आहे. ओम तस्स वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तस्स वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हा मंत्र, हा जो गायत्री मंत्र आहे तुम्हाला तीन वेळा म्हणायचा आहे. म्हटल्यानंतर तुम्हाला ते जे काही तुमच्या समोर आलं असेल ते तुम्हाला ग्रहण करायचं आहे. थोडंसं समजून घ्या, आवाज माझा खराब येत असेल, मला खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात छाले आलेले आहेत, त्यामुळे जरा बोलताना अडखळते मी, तर तेवढं मला तुम्ही समजून घ्या. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, तुम्ही करून बघा, तुमची मनातली कुठलीही कठीण मधली कठीण इच्छा असो ती नक्की पूर्ण होणार आहे. तर तुम्ही करून बघा, कारण माझी स्वतःची इच्छा पूर्ण झालेली आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.